Three Cheersच्या khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले रेवती श्रोत्रिय यांच्याकडे. रेवती ताईच्या सगळ्या रेसिपी तुम्हाला खूप आवडतात. तिची लिंबाच्या रसाची चटपटीत चटणी तुम्हाला प्रचंड आवडली. आता उन्हाळा सुरू झालाय, तर त्यानिमित्ताने आम्ही अशीच एक रेसिपी घेऊन आलोय, ती म्हणजे डाळिंब्याची उसळ. खास ब्राह्मणी पद्धतीची डाळिंब्याची उसळ कशी करायची त्याआधी आपण बघूया ताई.
हो, चालेल.
येस, आम्ही आधी रेसिपी बघतो, तुम्ही चॅनल मात्र सबस्क्राईब करा.
आज मी आता तुम्हाला ब्राह्मणी पद्धतीची डाळिंब्याची उसळ दाखवते.
वा.
त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. डाळिंब्या सोललेल्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पाणी काढून टाकलंय. खोबरं लागेल त्याला, कोथिंबीर लागेल. आपण थोडासा गूळ घालतो त्याला, कारण डाळिंब्या उग्र असतात, जिरपूड लागते.
हम्म हम्म
आणि सगळं बाकी मिसळण्याचं साहित्य लागतं. मोहरी, जिरं, हिंग, हळद हे लागणार आहे आणि तिखट.
हम्म हम्म
बाकी याच्यात मसाला वगैरे काही नाही लागत आणि तेल लागेल फोडणीला.
हम्म.
तर आता आपण सुरू करूया. आणि मी कुकरमध्ये करते ही उसळ. एक तर डाळिंब्या पण विकतच्या आणल्या आणि कुकरमध्ये करते, त्यामुळे तोही वेळ वाचला आणि कुकरमध्ये केल्यामुळे तोही वेळ वाचेल. कढईत पण चांगली होते, पण कुकरमध्ये पण तितकीच चांगली होते. तर आता आपण कुकरखाली गॅस लावूया. तेल घालतोय आपण.
याच्यात जास्त तेल लागतं का?
असं खूप नाही, पण तरी अगदी एवढंसं नाही चालत. आता आपण मोहरी घालून अंदाज घेऊ, तापलंय का तेल. मोहरी घातली आपण, जरा तडतडली की जिरं घालूया. ते चांगलं तडतडलं की त्याला व्यवस्थित हिंग घालायचा, हळद घालायची, सोललेल्या डाळिंब्यात त्या घालायच्या. मीठ घालूया, व्यवस्थित तिखट घालूया. त्याला आपण भरपूर ओलं खोबरं वापरणार आहे, त्यामुळे थोडंसं तिखट पुढे असलं तरी चांगलं लागतं.
आता आपण ह्याला मी गरम करून ठेवलेलं पाणी आहे ते घालते. एक भांडभर पाणी घातलं, खूप जास्त पण पाणी घालायचं नाही. आणि आता आपण ह्याला प्रेशर देऊया. एक शिट्टी करायची आपल्याला. शिट्टी झाल्यावर मी गॅस बंद केला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त ते ठेवायचं नाही, नाहीतर ते जास्त शिजतं. आता झाकण पडलं की आपण अंदाज घेऊया की त्या डाळिंब्या किती शिजल्या आहेत. मग पुढे काय करायचं ते मी सांगते. हे पहा, आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, व्यवस्थित शिजले आहेत, पण म्हणून त्याचं पावडर पीठ पण नाही झालेलं. हे बघा, आपण आता असं बघूया. हे पहा, व्यवस्थित झालंय. आता काय करायचं, याला थोडंसं गरम पाणी घालायचं. मी पाणी गरम करून ठेवलंय, कारण असं वागडं केल्यावर त्याला खूप रस नाहीये.
अच्छा. हम्म हम्म.
थोडंसं गरम पाणी घालते.
हम्म.
आता खोबरं भरपूर लागतं ह्याला, मी हे सगळं खोबरं मी त्याला घालून टाकलं.
हम्म.
सगळं खोबरं घालते, ही सगळी कोथिंबीर घालते.
ओके.
कोथिंबीर पण भरपूर छान लागते. आणि गूळ घालते. घेतलाय मी एवढा, पण थोडाच घालूया, वाटलं तर पुन्हा घालता येतो, बहुतेक एवढा पुरेल. आणि व्यवस्थित जिरपूड घालायची. आणि आता पुन्हा गॅस चालू करते. आता मात्र हे हलवताना खूप भराभर हलवायचं नाही, म्हणजे त्या डाळिंब्या मोडू नयेत, मग शक्यतो डाव लावायचं नाही. हे असं हलवायचं त्याला व्यवस्थित. अगदीच गरज पडली तर थोडंसं हलवूया, वाटलं तर आपण अजून थोडंसं पाणी घालू, म्हणजे ते हलवायला सोपं पडेल. माझा गुळाचा हात आहे तर ते सगळा गूळ त्याच्यात जाईल. चालेल, अजून थोडंसं पाणी, बस. ते उकळी आली की त्याला सगळं ते व्यवस्थित लागेल. हे बघा, अशा डाळिंब्या डाळिंब्या दिसत आहेत का तुम्हाला?
हो.
म्हणून त्याला फार हलवा हलवी नाही करायची आता. पण म्हणून त्या थोड्याशा आधी जर शिजवल्या, म्हणजे थोड्याशा अलीकडे जर आपण थांबलो ना, तर ते डाळिंब्या वेगळ्या, त्याचा रस वेगळा, मग ते मिळून येत नाही, ती चव येत नाही आपल्याला हवी ती.
हम्म हम्म. हो हो. हो हो. हो हो. ह्याच्यात मिळून आलंय सगळं.
म्हणून आता हे तुम्ही कढईत पण करू शकता, तेव्हा तुम्ही झाकण काढून डाळिंबी चेपून बघू शकता.
हम्म हम्म हम्म.
छान उकळी आली की आपली डाळिंब्यांची उसळ तयार. छान उकळी अशासाठी तो गूळ वगैरे सगळा त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. मग फार हलवायचं नाही मात्र ते. आता त्या एवढ्या गरम याच्यावर गूळ विरघळत होतो. मी गॅस बंद करते.
सो आपली ही उसळ छान तयार आहे. Thank you रेवाताई, तू इतकी छान उसळ दाखवलीस आणि एकदम पटकन होणारी आहे.
अगदीच, म्हणजे नोकरी करणाऱ्या बायकांसाठी कढईत शिजवत बसण्यापेक्षा कुकरमध्ये शिजवणं केव्हाही सोपं.
हो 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 हो
फक्त एकदा त्याचं टेक्निक जमलं की मग सोपं जातं. आणि बिरड्यासुद्धा विकत आणून केला तर वेळ वाचतो.
हो हो
ज्यांना उत्साह असेल त्यांनी घरी भिजवाव्यात, सोलाव्यात, अगदीच हरकत नाही.
हो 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 हो.
हा ज्याचा त्याचा चॉईस आहे.
डाळिंबाची उसळ हा माझा अत्यंत वीक पॉइंट आहे. माझ्या बाबांना अतिशय ही उसळ आवडते, त्याच्यामुळे माझी आई कायम ही उसळ करायची. मी आता खाऊन पाहते. तू म्हणालीस तशी छान मिळून आली आहे ही उसळ. पाणी वेगळं डाळ वेगळी अशी नाही झाली. आहा, गरम गरम उसळ खाताना जे मजा आली ना, आणि माझी आई करायची तशीच झाली अगदी.
अरे वा,
त्याच्यामुळे मला अगदी आईची आठवण आली ही उसळ खाताना. तुम्ही ही उसळ नक्की करून पहा. आणि thank you रेवाताई, पुन्हा एकदा चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि अशी छान उसळ दाखवल्याबद्दल.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.